हॅलो.
बोला ना भाऊ.
हा, तुम्ही जो नंबर दिला तो कुणाचा आहे?
अं, कोणता मी देईल का?
हा,
ते समोरची गाडी ठोकेल त्याचा नंबर समोरच्याचा.
तो तर बोलतोय नाही आहे. एक मिनिट थांब हा.
हा.
आपण डायल केलेला नंबर सध्या व्यस्त आहे. कृपया नंतर प्रयत्न करा.
आपके द्वारा डायल किया गया नंबर अभी व्यस्त है, कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें. The number you have dialed is currently busy. Please try later.
Hello.
Hello.
एक मिनिट हा.
Free Airtel hello tune पाने के लिए स्टार और नौ दबाएं.
हॅलो.
बोला सर, बोला.
हॅलो. तो व्यक्ती तर बोलतोय की तुमचा नंबर आहे. एक मिनिट हा, आता ऐका. हा, हॅलो, तुम्ही जो नंबर दिला तो कोणाचा आहे?
हां. ते समोरच्या गाडी ठोकेल त्यांचा नंबर आहे ना तो.
त्यांचा आहे का?
हा, स्विफ्ट गाडीवाल्याचा. स्विफ्ट आहे का कोणती का ना ती छोटी गाडी आहे.
ते तर बोलतात की त्यांचा काय नंबर नाही आणि तो बीड जिल्ह्याचा नाही बोलतात ते व्यक्ती. ते बोलतात तुम्ही कन्नड तालुक्यामधून बोलतोय.
नाही नाही नाही, बीडचं सांगेल ते ना, तेच नंबर आहे ना. नंबर दुसरा कसा दिला जाईल बरं भाऊ?
बरं, तुम्हाला नंबर हा कोणी दिला?
हे बहिणीने दिला माझ्या.
तुमच्या बहिणीने दिला का?
हा, तुम्हाला फोटो टाकेल ना गाडीचे.
हा, दोन फोटो आणि एक त्या व्यक्तीचा फोटो आहे ना?
हा हा हा.
अच्छा अच्छा.
मी बोलू का?
हा, हे बघा, ते समोरचे व्यक्ती आहेत जे तुम्ही बोलताय ना, नंबर आहे ते
हॅलो.
हा, बोला ना भाऊ.
व्यक्ती आहेत.
भाऊ, मी हा जो पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकोणावीस सदुसष्ट नंबर जो मला फोन आलता ना, हा मी कन्नड तालुक्यातून बोलतो.
हा.
ऍक्च्युली जे तुमचे ज्याला तुम्ही फोटो पाठवले त्यांची मी जरा शाब्दिक चकमक झालती, पण मी त्यांना पुन्हा फोन लावला आणि त्यांच्याशी व्यवस्थित बोलतोय.
हा.
आता तुमच्या बहिणीनं तुम्हाला नंबर दिला, तुमच्या गाडीचा अपघात कुठं झालता नेमका?
बीडमध्ये.
बीडमध्ये. आणि बीड मी पाहिलेलं सुद्धा नाही. आणि माझ्या नावावर फक्त मोटरसायकल होती, टू व्हीलर, ती बी मी स्क्रॅप केलेली.
हा.
माझ्या नावावर तर गाडी वगैरे काही नाही. हा नंबर नेमका.
दोन मिनटं, दोन मिनटं भाऊ, दोन मिनटं फक्त.
हा,
लगेच त्यांना पंपाजवळ घेतो मी.
घ्या घ्या.
दादा, तुम्ही कुठल्या पोस्टवरती आहेत का?
हो, हॅलो.
हा, तुम्हाला विचारतोय मी, कन्नड तालुक्यामधून आहेत ना तुम्ही?
नाही सर, मी पोस्टवर वगैरे कुठलाच काही नाही आहे. मी टू व्हीलर मेकॅनिक आहे सर.
टू व्हीलर मेकॅनिकल आहेत का?
हो हो, उगं खोटं बोलत नाही माझ्या नाही.
अच्छा अच्छा. आता मला सांगा, तुम्ही बोलताय माझा काही संबंध नाही, बरोबर? आता तो व्यक्ती बोलतो <laughs> की तुम्ही नंबर दिला म्हणजे.
हो. मग मी इतक्या इतक्या वेळपर्यंत तुमच्या संग बोललोच नसतो. फोन कटबीट करून ब्लॉक करून मोकळा झाला असतो मी. पण मला त्या गोष्टीची गरज नाही ना. त्यांचा जर काही प्रॉब्लेम होत असेल, ते जर चुकीच्या रस्त्याने जात असेल, त्याला सांगणं गरजेचं आहे ना, तर तुम्ही ज्या रस्त्याने चालला तो रस्ता आणायचे म्हणून.
त्यांच्याकडे त्या व्यक्तीचा फोटो आहे, ही बी मोठी गोष्ट आहे.
आता दादा मी तुम्हाला एक सांगू का, मी पूर्ण चौकशी केली, त्या गाडीचा नंबर पण मी सर्च मारला माहिती आहे का आर टी ओ मध्ये ना.
बोल. हा हा
पण त्या गाडीचं पूर्ण पूर्ण जे नाव असते ना, उदाहरण एक्स वाय झेड असं आपलं जसं पूर्ण नाव असते ना, तसं पूर्ण नाव सुद्धा दिसत नाही.
हा
ती सेकंड ओनर गाडी आहे.
माझं पूर्ण नाव, ऍड्रेस तुम्हाला सगळं लागलं तर आधार कार्ड सुद्धा मी सेंड करतो, मला काहीच अडचण नाही. त्याला चुकीची माहिती, त्याला गुमराह केलं समोरच्या व्यक्तींना.
हा हा.
नंबर कोणाचा नंबर देऊन टाकशाल कोणाला तुम्ही टाकशाल तुमचे.
आणि मग त्याचसाठी मी दादा फोन केला. पण त्या आता तुम्हा तुमचा आणि माझी बाचाबाची जी झाली ना दादा, ते तुम्हालाच नाही, असे तीस मार खान असतात ना, ते करोड रुपये खाऊन असं गरिबाला हे करतात. मग ती रडून रडून मदत मागत असतात. मग सांगा बरं, दया येते की नाही येत?
हा बरोबर आहे.
त्यामुळे मला पण तसंच वाटलं, म्हणून आपली दुपारी बाचाबाची ते विसरून जा.
नाही, मी ती गोष्ट विसरून गेलो, मला काही प्रॉब्लेम नाही. चांगल्या कामासाठी मी तुमची मदत करू शकतो, काही अडचण असली मला कधी कॉल करा तुम्ही.
मग त्यासाठी मी आता तुमचा तो दुसरा नंबर हा मला आलता, मेसेज आलता तुमचा, पण का मी काही रिप्लाय वगैरे दिला नाही.
तो नंबर बी माझ्याच नावावर आहे आणि माझं नाव सोमनाथ तळे.
आता तुम तुम्हाला वाटत असेल हा कुणीतरी असेल बाबा टॉर्चर करतोय, तसं काय नाही.
काहीच नाही, मला तसं काहीच नाही वाटलं. अननोन नंबर येत राहते आपल्याला, कारण मी एज्युकेटेड आहे, मी एम कॉम झालेलो आहे सर. मला सगळ्या गोष्टी जे आहे त्या गोष्टीचं नॉलेज आहे मला. मला लगेच कळतं, ते बोलण्यावरून बी कळतं, सगळं कळतं. चुकून हुकून नंबर आपल्याकडून पण दुसऱ्याला लागतं, लागत नाही अशातलं थोडीच भाग आहे. पण ते समोरच्या जे बोलायची पद्धत आपल्याला कळली तर समजून जातं. आणि कोणी कोणाला घेणं देणं परेशान करत बी नाही सर. हा बी महत्वाचा मुद्दा आहे. किती काम आहे लोकांना मागं परेशान करणं हा तेवढं एक काम थोडी लोकांना.
तेच ना, तेच ना दादा, ती अक्षरशः ती लेडीज आणि तिचा भाऊ अक्षरशः रडत होती, त्यामुळे मला पण जरा वाईट वाटलं, म्हणून मी ते विचारत होतो.
टेन्शन मी पण मदत करेन तुम्ही जर म्हणत असले ना.
पण नेमकी तुमच्या सोबत बोलणं नाही झालं आणि ताईंनी कॉल उचलला, पण ताई पण माझ्यासोबत बोलल्या नाही.
काय नाही म्हणजे आम्ही झोपलेलो होतो ऍक्च्युअली दुपारी. मी जरा मुलीला दवाखान्यातून आणलं आणि झोपलेलो होतो, म्हणून मला जरा टेन्शन आलं होतं. हे एक घेणं देणं कोणी बी डोकं लावतं म्हटलं, म्हणून मी रागारागातच बोललो होतो.
हम्म हम्म हम्म.
त्याबद्दल सॉरी म्हणतात, तसं काही नाही. आणि यांची काही अडचण असं नाही याला मी पण सहकार्य करत, कारण त्याच्याकडे गाडीचे फोटो आहे, त्या व्यक्तीचे फोटो आहे, तर मी माझे फोटो तुम्हाला माझं डायरेक्ट आधार कार्ड टाकतो, मला काही प्रॉब्लेम नाही.
चालेल चालेल. तुम वाटलंच ना तुमच्या ओळखीचा एखादा व्यक्ती असेल ना, तो मी वाटलं हाच नंबर आहे का तुमचा व्हॉट्सअपला?
व्हॉट्सअप नंबर माझा.
हा, लागलाच तर त्या व्यक्तीचा फोटो पण शेअर करतो तुम्हाला. माहिती आहे का पोल आपले बीड जिल्ह्याचे बीड आ
ते कॉन्फरन्सवर घेताय त्या व्यक्तीला, ते ताईला, त्या ताईला कॉन्फरन्सवर घेताय ना त्यांचा भाऊ.
त्या व्यक्तीला का?
हा ती म्हणत होते ना कॉन्फरन्सवर घेतो, त्यांना बोलता नाही आलं पण ते तिथे.
हा, ए- एक मिनिट हा.
ज्या व्यक्तीस आपण कॉल केलेला आहे ती सध्या इतर कोणाशी बोलत आहे. आपण प्रतीक्षा करू शकता किंवा नंतर पुन्हा प्रयत्न करू.
हॅलो. हॅलो.
हा भाऊ बोला ना.
हा दोन मिनिटं, ते दादा काय बोलतात ऐक ना.
हा ते काय द्या.
हा हॅलो, आहेत बघा त्या लाईनवरती आहेत बघा.
बोला ना. हॅलो.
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 हॅलो बोल बाई.
हॅलो.
हॅलो.
हा ताई बोला ना.
त्या ताई आहेत का लाईनवरती?
हॅलो.
आहे पण ते आवाज नाही येऊ लागला त्याचा.
आवाज नाही येत का?
हम्म.
आता जो नंबर दिलाय ना ते या दादांचा नंबर आहे. आता ते बोलतात की आम्हाला याचं कायच हे नाही.
हा बा त्यांना माझा नंबर कसा मिळाला मला तेच म्हणायचंय.
मग तेच ना आता त्यामध्ये कसं त्यांना मी तुम्हाला खोटं नाही सांगत, आपली तिथे बाचाबाची झाली दुपारी, बरोबर?
हा.
त्यावेळेस त्याला मी पोलीस स्टेशनला पण आपले अ, बीड जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत ना, त्यांच्यासोबत संपर्क साधला की अशी अशी व्यक्तीची कंप्लेंट आहे.
हा.
पोलीस स्टेशनला कंप्लेंट घेतात नाही घेत, त्यांना सहकार्य करा. ते पण तिथे गेलते आणि मी पण चौकशी केली त्या गाडीची, पण ते पूर्ण नाव दाखवतच नाही. सेकंड ओनर गाडी आहे ती.
आणि माझा भाऊ आहे ना भाजप जिल्हा उपाध्यक्ष आहे सुभाष काळे म्हणून, संभाजीनगर.
सुभाष. अच्छा अच्छा.
हा आता ते व्यक्ती समजा काही प्रॉब्लेम झाला, अपघात झाला, हे काय मला हे अडाणी लोक वाटत आहे. त्या समोरच्या व्यक्तींना फोटो बिटो काढून दिले, नंबर दिला, नंबर त्याला जर दुसऱ्याचा दिला असेल किंवा चुकीचा दिला असेल तर ये ना थोडीच चौकशी करून बघितले तोच नंबर आहे का म्हणून, असं पण तर होऊ शकतं ना.
बरं बरं, तेच असतात तेच दादा. कारण का तुम्हाला सांगू का, यांचं शिक्षण नाही झालेलं आहे.
हा मला ते बोलल्याहून कळलं ना त्यांच्या नंबर कोणाचा दिला, यायला लगेच घेऊन घेतला, लावून बघितला का तोच आहे का दुसरा आहे.
तुम्हाला सांगू का, जरी नंबर बरोबर दिला ना, त्यामधून एक जरी आकडा चुकीचा असला ना तरी ती क्रॉस लाईन कुठे पण जाते.
हा बरोबर आहे.
आता दुपारी तुमचं आणि माझं विनाकारण हे झालं की नाही?
नाही मी ती गोष्ट विसरून पण गेलो, काही अडचण नाहीये.
नाही नाही, ते दादा आता तुम्ही जे बोलताय ना ते मला वाईट वाटतं की मी विनाकारण तुम्हाला बोललो.
पण तसं नाही, काय हरकत नाही, जाऊ द्या, चालूच राहतं. तुम्ही बी चुकीचं मा ऍक्च्युअल माझ्याकडून बी ते जरा मी झोपेच्या टेन्शन मध्ये माझ्याकडून बी अपशब्द निघले एका दोन चार तोंडातून. पण यांची जर काही मदत करायचं काम पडलं तर सांगा, मी पण त्यांना मदत करीन. आणि राहिला विषय माझा, तर माझा नंबर तुमच्याकडे दोन्ही पण आहे. मला त्या गाडीचे फोटो टाका, त्या व्यक्तीचा फोटो टाका, मी तुम्हाला माझा नावा नंबर सहित आधार कार्ड टाकेन, तुम्ही सर्च करा, मी जी बोललो ही व्यक्ती तीच आहे का, तुम्हाला बी कळत
चालेल चालेल. तुमचं नाव प्रशांत काले काय बोल काय बोलले?
नाही. माझं नाव सोमनाथ कचरू काळे.
सोमनाथ कचूर काले का? बरं बरं चालेल. अं, मी तुम्हाला व्हॉट्सअप करतोय, हा बघा बरं. हं? नाही तर विनाकारण एखादा दुसरं कांड करायचं आणि तुमच्या अंगावरती यायचं नाही का?
हो अंगावर असं येतच नाही साहेब, घाबरायचं काही काम नाही. मी सांगितलं, मी एज्युकेटेड माणूस आहे, कोणी आपल्या अंगावर कसं येईल?
नाही नाही, म्ह- म्ह- म्हणजे
काहीतरी त्याला प्रूफ तर पाहिजे ना, असं तर कोणी काही करेल मग.
नाही नाही, मला ते नाही म्हणायचं. आजकाल कसे फ्रॉड खूप चाललेत नाही का?
हा
फ्रॉड चालू आहेत. आता तुम्ही असणार कुठे, एखादा गेला एखादा गाडी घेऊन वगैरे, म्हणजे हे व्हायचं ना.
आता ते ऑनलाईनमुळे ते काम तर उलट सोपं झालं, टेन्शन नाही त्या गोष्टीमुळं. त्या गोष्टीचं मला तर काही प्रॉब्लेम नाही, हरकत नाही.
हम्म.
तुम्ही मला फोटो पाठवा या नंबरवर, मी ती माझा फोटो तुम्हाला आधार कार्ड सहित पाठवतो.
चालेल चालेल, ओके, काय हरकत नाही.
ते त्या ताई आहे का, जी ताई आहे का तिला पण विचारा का नेमकं कोण होतं, काय होतं, कसा नंबर दिला, त्यांना सांगितलं आणि तुम्ही घेतला का, तुम्ही कॉल करून बघितला होता.
हा.
आता माझ्यावर काही ब्लेम होणार नाही तर मी समोरच्याला चुकीचा नंबरच सांगाल, खरा नंबर कशाला सांगाल?
हम्म हम्म हम्म.
किंवा त्या व्यक्तीचं का तुमचं कधी बोलणं झालं का मला त्याच्यानंतर, ते पण विचारा.
हा ना, हा ना. नाही म्हणजे ऐका ना, त्यांनी जो नंबर दिला ना, जसा म्हणजे ज्याला त्या व्यक्तीला हॉस्पिटलला नेलं ना, तो व्यक्ती बोलतो की मी गाडी साईडला लावून येतोय, तुम्ही पहिले पेशंट घ्या, कारण अक्षरशः ना त्या व्यक्तीचं ना दोन्ही पाय म्हणजे तुटले.
बरोबर आहे का? हा हा हा
असा विषय आहे ना.
अच्छा.
हम्म, चालेल, काय हरकत नाही.
नाही त्यांना सबरा सबरा भरीत बनवलं यांना, बाकी काही नाही गरीबाला, बाकी काहीच नाही दुसरं.
हम्म, हम्म.
हुशार व्यक्ती होती ती, ज्यांना ठोकलं ते. यांच्याकडे टू व्हीलर होती का?
हा, यांच्याकडे टू व्हीलर आणि तो फोर व्हीलर वरती होता.
बरोबर आहे, मग त्याला बनवलं यांना.
चालेल, काय हरकत हे काय हरकत नाही, ते गरीबच माणसं आहेत, त्यांना मदत तशी केली मी. पण ते हेच करायचं होतं, आता त्यांनी तुमचा नंबर दिला की भाऊ बघा ना असं तसं. <laughs>
माझ्या बोलण्यावर तुम्हाला जर काही असं वाटत असेल का बा समोरची व्यक्ती आपल्यासोबत चुकीची बोलते, तुम्ही मला कधी कॉल करा. तो नंबर माझा मिसेसचा आहे, हा नंबर माझा सेव्ह करून घ्या तुम्ही, लागलं काही अडचण नाही.
नाही नाही, मला ते नाही म्हणायचं. आता तुम्ही कन्नड तालुका बोलला तर अ, परके थोडे आहे का? आता कन्नड तालुक्यामध्ये पण आपले प्रत्येक गावात म्हणजे खेडेगावात सगळीकडे कार्यकर्ते आहेत मोठमोठेले. आता तुम्ही काही खोटं बोलणार का आहेत का?
तुम्ही शहानिशा करा आणि मला फोन करा, काही प्रॉब्लेम नाही. हां
चालेल चालेल, काय हरकत नाही. हं.
ठीक आहे.